मात्रावत अश्नीयात. आहाराची मात्रा म्हणजे त्याचं प्रमाण हे कसं ठरवावं, तर आपला जो आमाशय आहे किंवा स्टमक आहे त्याचे चार भाग केल्यानंतर दोन भागामध्ये स्थूल आहार, एका भागामध्ये पाणी आणि एका भागामध्ये वायू फिरेल, अशा पद्धतीचं चार भागामध्ये डिव्हिजन केल्यानंतर जे स्थूल भागाची जे काही प्रमाण आहे ती आपली आहाराची मात्रा. मग ती प्रत्येकाच्या पुरुषाच्या म्हणजे प्रत्येक व्यक्तीची मात्रा जी आहे ती वेगवेगळी असणार आहे. एखादी व्यक्ती चार चपात्या किंवा चार पोळ्या एका वेळेस खात असेल तर not necessary की त्याच्या बरोबरच्या व्यक्तीने किंवा त्याच्या वयाच्या व्यक्तीने तेवढ्याच पोळ्या खाल्ल्या पाहिजे. प्रत्येकाची आहाराची पचनशक्ती ही वेगवेगळी आहे आणि अभ्यवरण शक्ती त्यामुळे वेगवेगळी राहणार आहे. तर ह्याचा विचार आपण अन्न खाताना नक्कीच करायला पाहिजे. एखादा पदार्थ जड असेल म्हणजे श्रीखंड आहे, बासुंदी आहे, असे जड पदार्थ कमी मात्रेत खायला पाहिजे आणि ज्वारीच्या लाह्या किंवा ज्वारीची भाकरी असे जे पचायला हलके पदार्थ आहेत पूर्ण पोटभर असं न खाता त्यांचा वापर केला पाहिजे. ज्याप्रमाणे शरीरातील आहाराचं प्रमाण आपण निश्चित करतो त्याच पद्धतीने शरीरातील पाण्याचं प्रमाण सुद्धा आपण ठरवून घेतलं पाहिजे. एक मैल चालल्यानंतर जेवढी शक्ती शरीराला खर्च करावी लागते तेवढी शक्ती किडनीला एक लिटर पाणी पचवण्यासाठी करावी लागते. त्यामुळे जर आपण अति प्रमाणात पाणी पिलं तर त्यामुळे किडनीची ताकद जी आहे ना ती लवकर कमी होणार आहे, कारण किडनीला फिल्ट्रेशन जे आहे ना ते जास्त प्रमाणात करायला लागणार आहे. तर अशा वेळेस आपला व्यवसाय काय आहे, आपल्याला तहान कितपत लागत आहे ह्याच्यानुसारच आपण पाणी पिणं गरजेचं आहे. उगाचच कुठेतरी पाणी भरपूर प्या असं ऐकून त्या पद्धतीने पाणी सतत पित राहणं हे तितकंसं योग्य नाही. आहार आणि पाणी ह्या दोन्ही गोष्टी जर व्यवस्थित पोटात गेल्या आणि त्यांचा त्यांचं प्रमाण जर शरीरात व्यवस्थित राहिलं तर आपलं आरोग्य जे आहे ते चांगलं राहील आणि त्याच्यासोबत आपला वर्ण म्हणजे स्किनचं टेक्स्चर, त्याच्यानंतर आपल्या शरीरातले उपचय म्हणजे मांसाचा उपचय किंवा शरीराची धाटणी ती चांगली व्हायला मदत होईल. आहार जर कमी मात्रेत घेतला तर त्यांनी दुबळेपणा किंवा वजन कमी होणं, वीकनेस ह्या गोष्टी जाणवू शकतात. आणि तोच जर आहार अतिमात्रेत घेतला तर त्याच्यामुळे शुगर, डायबिटीस सारखे आजार, अजीर्ण किंवा जाडेपणा, स्थूलता असे विकार जे आहेत ते होऊ शकतात.